भारत कृषी ॲपने आम्हाला चांगलं सहकार्य केलं, मार्गदर्शन केलं. कुठली कुठली खतं वापरावं, त्याच्यामुळं आमचा फायदा झाला. तरी शेतकऱ्यांना त्यांनी असाच मार्गदर्शन करावं. त्यांचं मार्गदर्शन फार मोलाचं ठरलं, तरी त्यांचं मी धन्यवाद मानतो. आमचा कांदा त्यांच्या ह्याच्यामुळं चांगला आला. भारत कृषीची औषधं वापरली आम्ही, त्यांनी ऑनलाईन औषधं दिली भारत कृषींनी. त्या मॅडमने यांनी सगळ्यांना आम्हाला चांगलं मार्गदर्शन केलं. आमचा खर्च वाच वाचला व उत्पन्न वाढलं, त्याच्याबद्दल मी त्यांचा धन्यवाद मागतो. माझा कांदा चांगला आला. ही फिरव की असं इकडं. जय हिंद, जय महाराष्ट्र.